नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा महागव्हर्नमेंट या एक्झाम यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही मागील वर्षी झालेले पोलीस भरतीचे प्रश्न बघणार आहोत. तर चला आपण सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य पोलीस अकादमी कुठे आहे? महाराष्ट्र राज्य पोलीस अकादमी कुठे आहे? मित्रांनो, मी 2-3 सेकंद थांबेल, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला, नाशिक येथे महाराष्ट्र राज्य पोलीस अकादमी आहे. पुढचा प्रश्न, मराठी भाषेत एकूण मूळ वर्ण किती आहेत? मराठी भाषेत एकूण मूळ वर्ण किती आहेत? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 48. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय स्तरावरील NSG national security गार्डच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील विशेष दल कोणते? राष्ट्रीय स्तरावरील NSGच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील विशेष दल कोणते? तर याचं उत्तर आहे फोर्स F1. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य विधानसभेत किती सदस्य आहेत? महाराष्ट्र राज्य विधानसभेत किती सदस्य आहे? याचा उत्तर आहे ए, ऑप्शन क्रमांक ए, 288. पुढचा प्रश्न, तंबाखूमधून असणारा विषारी पदार्थ कोणते? तंबाखूमध्ये असणारा विषारी पदार्थ कोणते? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, निकोटीन. पुढचा प्रश्न, भारतातील सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण? भारतातील सातव्या वेतन आयोगाचे अध्यक्ष कोण? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अशोक कुमार माथुर. पुढचा प्रश्न, मराठीत एकूण किती विभक्ती मानले आहेत? मराठीत एकूण किती विभक्ती मानले आहेत? याचा ऑप्शन क्रमांक ए, 8. पुढचा प्रश्न, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण आहेत? राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण आहेत?
याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, उपराष्ट्रपती. पुढचा प्रश्न, कोकणात कोणती वने आढळतात? कोकणात कोणती वने आढळतात? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उष्णकटिबंधीय सदाहरित. पुढचा प्रश्न, रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन जिल्हा सिंधुदुर्गचे निर्माण कधी झाले? रत्नागिरी जिल्ह्याचे विभाजन होऊन नवीन जिल्हा सिंधुदुर्गचे निर्माण कधी झाले? याचा ऑप्शन क्रमांक बी, 1 मे 1981 रोजी नवीन जिल्हा सिंधुदुर्ग निर्माण झाले. पुढचा प्रश्न, नाना पाटेकर यांनी कोणती सामाजिक संस्था स्थापन केले? नाना पाटेकर यांनी कोणती सामाजिक संस्था स्थापन केले? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नाम फाउंडेशन. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस विभागाकडून कोणते मासिक प्रकाशित करण्यात येते? महाराष्ट्र पोलीस विभागाकडून कोणते मासिक प्रकाशित करण्यात येते? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, दक्षता. पुढचा प्रश्न, समुद्राची खोली मोजण्यासाठी डॅशचा वापरतात. समुद्राची खोली मोजण्यासाठी डॅश वापरतात. याचा ऑप्शन आहे पर्याय क्रमांक तिसरा हा बरोबर होत आहे, सोनार तंत्रज्ञान. पुढचा प्रश्न, महात्मा फुलेंनी कोणते पुस्तक लिहिले नाही? महात्मा फुले यांनी कोणते पुस्तक लिहिले नाही? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ज्योती निबंध. Thank you friends, for more question please subscribe my channel. Thank you.